ज्योते, खरं खरं सांग मले, खरं खरं सांग बाई, तू आणि तिचं झालं का काही? काय झालं का तुयाला रोशनीचं आणि तुयाला काही झालं का? खरं खरं सांग मले, काय झालं तुमच्या दोघीचं? तू काय लपून ठेवून राहिली इथे? कशी काय गेली मग घरात घरातून? तू काही नाही काही बोलली असन तिले, तेव्हाच गेली ते घरातून, नाही तर एकटी अशी जात नाही ना. लेकराचा विचार नाही केला तिनं, काही नाही, तशीच रागातमातून घरातून निघून गेली ते. आ एवढी कशी काय गेली होती? काय तर राग आला एवढा? आ दिवस बुडाले आला इकडं, घरी नाही आली ते. आ तू तुले सांग म्हणून राहिली मी, काय झालं, काय केलं तुनं, तिनं काय म्हणलं तुले? ब- बोलली मी थोडीशी तिले, बोलली बोलली बोलली, पण एवढी बी नाही बोलली का घर सोडून जाण्यालायक. मला वाटलं म्हणत होते ते मग आणि मी चालली जातो चालली जातो. मला काय माहित का खरंच घर चाल घर सोडून चालली बा म्हणून ते. अम, मला नाही माहित होतं. मी फक्त एवढंच म्हटलं का ह्या फ्रीजवर एवढा कचरा आहे, थोडस साफसूफ करत जा बा, एवढा शब्द म्हटलं बाई मी, बाकी तर काही नाही म्हणलं. अहो ते तोंड चुपचाप ठेवत जा ना बाई, व चुपचाप ठेवत जा ना. कशी तरी ते नांदून राहिली, राहून राहिली, राहू दे ना तिले. आ तुले त्या दिवशी समजावून सांगितलं का तिच्या मागं लागू नको, तुले काय पाहिजे काय नाही मला सांग. तू तुले त्या फ्रीजची कचरा काय घेणं देणं चाललं होतं त्या फ्रीजचा? आ तुले काय रावटी करा लागून राहिली होती त्या फ्रीज मध्ये जाऊन? आ काय घेणं देणं चाललं होतं तुले बोलायला तिले? लय करते ना ते पोरगी, लय करते ना, करत नाही तर काही लेकराले, एवढ्या लेकराले पाहून लय करते ते, लय कराले. आणि तुले घेणं देणंच काय चाललं होतं? एवढंच बोलली असन का तू? तू बोलायला बसलीच लय बोलत, मला माहित आहे ना, तू एवढंच नसन बोलली.
बाई, तू भावाचं घर बरबाद करतो का बा? हा ज्योती, चांगली डिलिव्हरी करायला आली, राहत चुपचाप. तुला काय घेणं देणं चाललं पण त्या घरात फिरायचं? डिलिव्हरी झाली ना हो बाई तुया, हा सीझर झालं ना तुया आलं. हा तर चुपचाप आपल्या आपल्या रूम मध्ये राहायचं, खाले भेटते खायचं प्यायचं. तुला काय करावं लागते त्या पोरीच्या मागं काहून लागतो तू?
तुम्ही दोघंच्या दोघंही मलेच बोलून राहिले. मी ना काय म्हणलं तिले? असं काहीच नाही म्हणलं. मी ना फक्त फ्रीजवर एवढा कचरा आहे आणि बसलं एवढंच म्हटलं तिले, त्याच्यावर तेच मला किती बोलून राहिली.
बडून बडून आपलं खरं नको करू ज्योते. आ तू माझ्या समोरच किती बोलत तिले आणि खरंच तू माया मागं नसन बोलली का? आणि तू ऐकणारी होय का हो तिचे शब्द व ज्योते? आ बिन फालतू तू बाई कानी इथं डिलिव्हरी करायला आली तर ते घर ते घर दुसरं होय ना बाई, दुसऱ्या घरी केलं ना तू, त्या मातानच केलं ना, तू तिथं पा तिथं पाय ना, इथं कायले पाहतं बाई? आम्ही हाव ना तिले सांभाळले, आम्ही हाव ना, करतो ना आम्ही सर्व. हे पोरगी मांग तिच्या मामानं सांगितलं, तिच्या बापानं सांगितलं तिले समजावून, तिचा भाऊ बोलला, आ तिची मामी बोलली, तेव्हापासून ते पोरगी चांगली राहून राहिली, सर्व करते बिचारी. तिची डिलिव्हरी झाली आता, झालीच किती दिवस तिले, आ नऊ दहा वर्ष महिन्याची पोरगी नाही आहे ती वाली, तरी करते ना ती वाली, करून राहिली न ते वाला. एवढी बोलत, त्या दिवशी किती बोलली होती तिले, आ अक्कल काढून ठेवली, तिचं तोंड काढून ठेवलं तू ना, एवढी बोलली तू आणि तरी म्हणतो मी काहीच नाही बोलली, काही नाही काही बोलली असन तेव्हाच गेली ना बाई ते घर सोडून.
असं म्हणजे याच्या पहिले बोलली का तू ज्योती व? हा तुला काय करावं लागते व त्या पोरीचं व? हा आम्ही पाहतो ना आमच्यासोबत चांगली वागते, तुला वाटत नाही का त्या मायबापासोबत चांगलं राहिलं पाहिजे, त्या भावाची जिंदगी जागेवर बसली पाहिजे असं वाटत नाही का तुले? काहून अशी करू राहिली तू?
बाबा मी असं काहीच नाही बोलली तिले, काहीच नाही बोलली. ते रागात मात गेली, मला माहित बी नाही. मला नंतर माहित पडलं आता तुम्ही म्हणून राहिले रोशनी नाही आहे, रोशनी नाही आहे. मला वाटलं तिच्या रूम मध्ये गी असन ते झोपून, मला काय माहित आता आरडा ओरडा ऐकू आला म्हणून मी बाहेर निघाली.
काय ना असा धडधड धडधड जीव करून राहिला. तुम्हाला सांगतो काय झालं न काय नाही, ते पोरगी फोनही उचलून नाही राहिली मग, आणि रिंग तरी जाय आता स्विच ऑफ स्विच ऑफ दाखवून राहिला. कुठं गेली न कुठं नाही, नाही मामीच्या घरी आहे, नाही माईच्या घरी आहे, हा कुठंच नाही आहे ते.
गेले ना पाहिले गेले सगळे कुठे गेले पाहिले, दिसन असते कुठं नाही जात, इच्छा इथं दिसनच दिसन ना.
जी दिसन, पण आता आता आपल्याला बोलायला काही आहे का तुम्ही सांगा बरं. आ ह्या पोरीनं तिले काय बोलली ना काय नाही ना काय माहित का ते काऊन गेली तर आपल्याला हे नाही सांगून राहिली आणि ते बी नाही येऊन राहिली. आ आता तिच्या माय बापाले काय सांगावं आपण, काय करावं? ते चंदा मंगानी कमी चिरडू चिरडू ओरडत होती का ओरडाले? आ ते आता त्या दिवशी नाही का ते म्हणे भाऊ भिजले राय म्हणलं म्हणे मी ना राहिली नाही म्हणे माई पोरगी. आ रोशनी आता तिले समजते म्हणे तिच्या घरचं, खरंच त्या पोरीले समजून राहिलं, समजाले समजते ते काही एवढी अनपडासारखी वागून नाही राहिली आता. पहिले जशी वागत होती ना तशी वागून नाही राहिली, आता चांगली वागून राहिली. आता मला करू लागते हातातले काम हिसकू हिसकू घे. तेच म्हणतो लागेच बाई राहू दे, ती पोरगी आहे पाय तिले पाय थोडस तिले जवळ घेत जा. आ आता ते तानी पोरगी आहे तिले पाहिजे ना मायचं दूध, निवय वरण भात खात नाही ना ते पोरगी.
थांब थांब फोन आला कुठ्याचा. हॅलो हॅलो
अं, बाबा काळजी नका करू हा, रोशनी दिसली बरं, या येतो तिला घरी घेऊन येतो आता.
ये बाबू घरी घेऊन ये ना तिले. कुठं आहे रे ते? आहे कुठं कुठं आहे ते? कुठे गेलती ते? मामाच्या घरी नाही, तिच्या मायच्या घरी नाही, आहे कुठं? कुठं भेटली ते तुले?
जाऊ दे बाई, बरं झालं भेटली बाई पोरगी तर. हा कुठं आहे म्हणते ती, हाय कुठं म्हणते, विचारा बरं कुठं आहे तर.
आजी हे वावरात बसून आहे आपल्या इकडं बंड तेवढं आपलं बंड नाही का तिथं बसली आहे, एकटीच आली आहे वावरात इकडं, रागा रागात लढून राहिली ते. चालव घरी चालव घरी करून राहिलो ना तर येऊन नाही राहिली बाबा ते. आणतो म्हणा तिले कसं करून मी घरी आणतो, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
बरं ये ये घेऊन ये घेऊन ये तिले. अहो निर्मे एकटीच वावरात होती ही पोरगी. हा रोशनी आपला गडी आहे ना, गडीनं फोन केला म्हणते सूरजले आणि सांगितलं म्हणते रडून राहिली इथं, त्याला माहित आहे ना आपली सून. बरं झालं त्यानं फोन केला सूरजले तर हिचा तर मोबाईल स्विच ऑफच होता म्हणते, आणि तेव्हा गेली ही, आता माहित पडून.
जी बंड्यावर गेली तेवढं तरी बरं आहे, मग रागात मत जाऊ का काही जाऊ, पण ते बंड्यावर गेली तर कमसे कम त्या गड्यानं सांगितलं तरी त्याले, हा सूर्याले, नाही ते इकडं तिकडं गेली असती न काय केलं असतं माझे तिनं.
आईच्या घरी गेली तिकडं तर मामा गिमा सर्वे मलेच बोलते, बाबाई मलेच बोलते, आई मलेच बोलते. कोणाच्या घरी जाऊ मी, कोणाच्या घरी जायले? लग्न केलं तर असंच राहते. भले सासरे कोणी काही बोलो, नंदेला काही बोलो, सासून काही बोलो, नवऱ्यानं काही बोलो, सहनच करा सहनच करा. कोणीच नाही मायवालं, कोणीच नाही. लग्न नव्हतं केलं तेव्हा तरी चांगलं होतं. हक्कानं आईच्या घरी राव, बाबाच्या घरी राव. माझ्या भावाने म्हणता तरी ये म्हणे माय घर होय, माय घर होय. आता तर साऱ्याच्या डोळ्यात खूप तुम्ही माया घर नवऱ्याचं असून मी माय नाही म्हणू शकत. बापाच्या घरी गेलं तर तिकडूनही मलेच बोलते सगळे. माय बापही काढला सगळ्यानं.
ए फुलनदेवी, इथं काही पर्यंत बसून राहायचं चालतं का नाही घरी तू? हा, आणि काय झालं तुला एवढा कोणता राग आला तू घर सोडून इथं आली? त्या पोरीचा विचार नाही केला तू ना काही नाही. हो वा? अय रोशने, देऊ का लाज मागून नाही तर जावल्या ठेवून? लाज वाटते का नाही तुला पोरीले ते एवढा वेळ ती तुला राहते राहून नाही कशी राहिली लेकराशिवाय? हो हो वा? तुला आठवण नाही येऊन राहिली का ती तिथे तेवढूशा लेकराची किती लढून राहिली ते घरी? त्या एवढूशा लेकराची कदर नाही करून राहिली तू. हा, इथं येऊन बसली मस्त महाराणी सारखी, गार्डन मध्ये बसल्यासारखी. लाज वाटते का नाही वाटत? असं वाटते असं कुतडाव तुले धरून. हा, कुतडाले बोलू नाही राहिली, काही नाही राहिली. हा सारा आम्ही तिकडे परेशान आहो, आईपासून त्या मायपासून त्या सर्व मामा गिमा तिकडे परेशान आहे. तू इथं बसली. हा, गड्याला फोन केला म्हणून बरं झालं मी इकडे इकडून चालला आलो गाडी घेऊन. दिवस बुडून राहिला, रात्र होऊन राहिली, तरी इथं बसून राहते. उठ नाही तू लवकर, उठ लवकर, चल घरी.
कोणत्या घरी येऊ मी, कोणत्या घरी येऊ? तुम्ही लव्ह मॅरेज केलं ना माझ्यासोबत, मग म्हणून काही मी साऱ्याच ऐकू का मग? तुमची बहीण किती बोलली मला, माझ्या बापाही काढून ठेवला. माझ्या बापाच्या घरी म्हणते फ्रीज आहे का, हे आहे का, ते आहे. तुम्ही पाहिलं नव्हतं का माझ्या घरी फ्रीज आहे का नाही आहे, तर माल आहे का नाही आहे, तर काय नाही केलं माझ्यासोबत मग तुम्ही लग्न?
कोण ज्योती बोलली तुला अशी? अशी बोलली तुला ज्योती? काय काय म्हणे ते सांग बरं तू. ज्योतीच्या नादी का इकडं? ज्योती पण तुझे झालं का भांडण म्हणून आली का तू इकडं? हो रोशनी, काय झालं मला एवढं सांग, पूर्ण क्लिअर क्लिअर सांग, काय झालं, काय बोलली तू ते, काय बोलली सांग मला तू.
त्याच म्हणे मले, त्याच म्हणे लय बोलल्या त्या मग. आणि त्या बापाच्या घरी पाहिला का म्हणते फ्रीज म्हणते, त्या बापाच्या घरी आहे नाही तर आमच्या घरचं तो धड नाही ठेवत म्हणते, चांगली साफसफाई करत नाही म्हणते. मी किती करत राहतो तरी पण मी मायवाला घर मला समजत नाही का तरी एवढ्या बोलले. माय बाप काढून ठेवला मला, काही काही बोलते. आठ दहा दिवसाच्या पहिले भांडण झालं होतं तेव्हा बी माई अक्कल काढून ठेवली. माय भावाने म्हणते तुझ्यावर फक्त म्हणते तोंडच पाहिलं म्हणते, अक्कल काहीच नाही पाहिजे म्हणते. नुसती लिपस्टिक लावू लावू फिरतो म्हणते घरात, मेकअप करू करू अशा अशा म्हणे मागाई बी, पण तेव्हाही मी ना काहीच नाही म्हटलं.
आता तू तेव्हा सांगायला पाहिजे नव्हतं माझ्याजवळ. हा, तेव्हा सांगायला पाहिजे होतं ना हे अशी अशी बोलली बाबा म्हणून मी बोललो असतो ना तिले. आईले समजावून सांगितलं असतं, बाबाला सांगितलं असतं तिचं नाव, बाबा नाही काही नाही काही म्हणलंच असतं ना तिले. म्हणाले हा मी असं बोललो असतो तिच्यासोबत, तू तेव्हा काऊन नाही सांगितलं? हा ज्योतीनं असं म्हणलं का तसं म्हणलं बा म्हणून सांगायला पाहिजे होतं ना. असं एकटं येत असते का रोशनी? तू सांग बरं, एकटं येत असते का? जाती तू त्या माझ्या घरी तरी जाती मग. किती परेशान आहो आम्ही त्या मागं, किती परेशान आहो. बंद घर बंद गाव गाव फिरलो आम्ही. हा वावराने इकडं आलो, इकडे नाही दिसली. तूच शेवटी त्या गड्यानं फोन केला तर मी इकडं आलो तर तडकन सांगा ती कोणालेच नाही फोन केला का काही केला, गड्यानं मला दाखवलं तू इथं आहे बा म्हणून.
काय जाऊ मी मायच्या घरी, तिकडे बी तुम्ही घराने करता तर ते बी मलाच बोलते. तुम्ही तर होतेच होते, आता तुमची बहीण काही कमी नाही, मला किती बोलते तुमची बहीण.
घरी चाल बरं तू रोशनी, घरी चाल बरं, चाल बरं, माझ्या डोकं नको खराब करू तू, चाल रात्र होऊन राहिली, चाल घरी चाल. मी घरी गेल्यावर पाहतो काय आहे काय नाही तर तू घरी चाल, मी बोलतो तिच्यासोबत, ज्योतीसोबत, आईसोबतही बोलतो मी. हे काय होईल नाही मी नेहमी तिचं वाला बोलणं तुम्ही पहिले सांगायला पाहिजे होतं. तिला एक डरकावणी दिली असती चुपचाप राहिली असती, आता तुला बोलली नसती ते, तुम्ही सांगायला पाहिजे होतं का नाही?
आईले सारच माहित आहे, आईले सारच माहित आहे. आई म्हणे सांगू नको म्हणे तुमच्या जवळ, म्हणून मी सांगितलं नाही.
चाल बरं रोशनी तू घरी, तू माझ्या प्रेम करताना रोशनी करताना तू हा मग चाल मग माझ्यासोबत चाल, चाल बरं. आपली बाई आपली पोरगी बाई बरं लय लढून राहिली ते, हे हिच्यावाले माग लागून तू काही अं, त्या पोरीचं हे करतं का? आपल्या लेकराचंच नुकसान होईल ना. वाले तुला एवढं समजते का? ते आहेच एकट. हा तिचं काय करावं लागते, राहील राहील किती दिवस राहील मग ते रोशनी, काय तू तिच्या मागं लागतं ते पहिलेपासूनच येत दिमाग आहे. चाल बरं तू घरी चाल.
नाही येत मी, मला नाही यायचं, मला नाही यायचं घरी.
आपल्या घरी नको येऊ, आपल्या घरी नको, त्या माझ्या घरी नेऊन देतो मी, तिथं थांबतो, तिथं थांब. मग मी घरी बाबा आईसोबत बोलल्यावर मग लगेच तुला घ्यायला येतो मी. तिथं थांबतो का? तिथं ते आईच्या घरी चालतं ना, चाल मग ते आईच्या घरी चाल.
तुम्ही मायच्या घरी सोडून देऊन राहिले का मला? आपल्या घरी नाही नेत ना मला? मग मायच्याच घरी सोडून द्या आणि बोला तुम्ही काय बोलता तुमच्या बहिणीसोबत तर नाही तर तुमच्या बहिणीची डिलिव्हरी होतपर्यंत तिच्या घरी जाईपर्यंत मी वापस येतच नाही.
मी तुला ते आईच्या घरी सोडून देतो, नंतर पाहतो काय करायचं काय नाही. तू चाल, तू चाल, जाऊ दे जाऊ दे, तिथे जास्त हे करू राहिली ते ज्योती, जाऊ दे चाल, तू ते आईच्या घरी सोडून देतो चाल.
पाय बाई आपण किती काही माया लावा लेकराले, काही द्या खाले, माय ते मायच असते हो शेवटी, हाय का नाही? पाय बरं बिचारी कशी चुपचाप आहे माय जवळ आली तर, हा सोडून नाही राहिली हो मायले बिचारी पोरगी तेच मायली. आणि आपण तिले एवढं हे करो बाई, नाही खाय ते नाही काही, किती रडली होती पोरगी हो. आ अशी कुठं गेलती हो बाई तू रोशनी, असं जात असते का हो बाई घर सोडून हो? असं जाऊ नाही हो बाई.
नाही तर काय जी, पाय बरं कशी पाहून राहिली रोशनीच्या तोंडाकडे ते पोरगी. आ किती वेळची मायच दिसली नाही तिले आणि आता दिसली. आ माय पा कशी पाहून राहिली जी रोशनीकड पाजी. आ एवढूसा जीव पण किती समजते बाई लेकराले हो. आ माय माय होय, आ दुसरे दुसरे होय, दुसऱ्यानं किती काय प्रेम दिलं तर काही फायद्याचं नसते व. आ माय मारो का जोडो बाई, माय ते मायच असते हो. रडू नको आता, लय लढली तू, रडू नको. एवढं बोललं तर तू सांगितलं नाही, घरी आले पाहिजे होतं ना तू नवा. आ तिकडं काय गेली होत्या बंड्यावर ना फंड्यावर, कशानं काही झालं असतं, काही झालं असतं. डुकरा राहते मुकडा राहते राहिले, दिवस बुडून राहिला, आमचा जीवात जीव नाही, काही लाज वाटते नाही वाटत बाई तुले पोरी. आ अशी रागात मत जाऊ नाही कुठं काही झाले. लेकरू आई एवढूस कुटका भरणं चालली तिथं, डोक्यात काही आहे का नाही? ते आल्या भुसा भरलेला आहे का? तुला काय बोलली काय नाही बोलली मला सांगती ना तू, मला फोन करते ना, मी आली असती ना पटकन. आ याले काय होय तिचं बोलणं तर कायचं होय ना कायचं नाही, तर मागाही बोलली ते आताही बोलली. आ बाप काढते नाही मी बाप काढते, काय गरज आहे का तिले बाप काढायची? आ असं ते मोठ्या तालेवंताची पोरगी म्हणून का मग माया पोरीला दाबून ठेवते का? असं एकटं दुकटं जाऊ नाही रोशनी बाई, तुम्हाला सांगतो मी मांग पुढं. हा बिनफालतू कशानं काही जवान पोरगी लेकराचा तुम्हाला विचार नाही आला. आ ते लेकरू पा बरं कसं काय केविल वाण्यावानी पाहून राहिलं तुमच्याकड. आ पा बरं कसं पाहून राहिलं ते ते पोरगी बिचारी. आमचं आम्हाला माहीत कसं सांभाळलं तिले तर.
त्या बहीण माय बिन तर आता पाठवायचीच नाही तिले. हा रोशनीने बिलकुल पाठवायचंच नाही आता, काही गरज नाही. तिचा बाप काढते हे काढते, हा काय गरज चालली तिले, पाठवायचंच नाही भाऊजी. तुम्ही आता बिलकुल पाठवू नका रोशनीले, तुम्हाला सांगतो बिलकुल जायचं नाही बाई तुला. हा पोरीला कशानं काही झालं असतं त्या लेकराले, त्या तेवढ्याशा लेकराचं काय झालं असतं, बिलकुल पाठवायचं नाही. आणि अशी जात नको जात एकटी टुकटी रोशनी. अगं आपल्या पोरीची गलती होती तर आपण किती बोललो तिले, हा समजाव समजाव करून पाठवून दिलं तिले. आता त्या लेकराची काय गलती आहे आता, बरोबर तर आहे तिचं. तिले टोमणे मारून सारखे सारखे माय बापावरून, आणि कोण तिचा नवरा नाही सासू नाही, हे नवरात मारू राहिली तिले टोमणे. घे ना ना दे ना, हा काय गरज नाही आता पाठवायची, पाठवूच नाही तिले आता.
काय सांगा बाई आपण आजी, पण काही असो घरचं रोशनी असं एकटं दुकटं जाव नाही. इकडं यायला पाहिजे नव्हतं तुम्ही मायच्या घरी, नाही तर मग मामीचं घर तर होतच. आ मामीच्या घरी माया घरी यायला पाहिजे होतं ना तुम्ही.
तुमच्या घरी येऊ नाही काय करू मी, आईच्या घरी तुमच्या घरी, तुम्ही तर मायावरच आणता ना सगळं काही. माहीच गलती राहते, मीच बोलणार आहे, मीच सगळं काही करतो. मागं तसंच केलं बरं, मागं माही गलती होती, पण आता या आजच नाही बोलली ना ते ज्योतिताई. याच्या पहिले कोणत्या ना गोष्ट गोष्टीवरून टोमनेच मारते मला, लिपस्टिक लावते, मेकअप करते, असं करते, मला वेळही नाही भेटायची मामी काही करायला. माहित आहे बबिता मावशीले त्या दिवशी झालं होतं आमचं.
नाही नाही सांगितलं होतं मला, सांगितलं होतं रोशनीनं बोलते म्हणून थेट ज्योती आ शायनी बोलते म्हणून मला माहीत पडलं. आपण मी इले समजा बाई, जाऊ दे बाई जाऊ दे बाई, आ रायन कितीक दिवस जाऊ दे बाई, पण तिचा बाप काढन तिले काही बोलन, फ्रीजवरून सांगते याच्यावरून सांगते, हे कोण होय सांगणारी इले? आ कोण होय हे म्हणणारी फ्रीज नाही हे ना ते, तिचा नवरा नाही म्हणत, सासू नाही म्हणत, सासरा नाही म्हणत, आणि हे कोणती होय चलवार सिंग येऊ दे बरं आता तिची काढतो त्या नंदीची, आता नाही राहतोय मी चुपचाप.
आता काय बोलावं बाई यायच्या म्हणतात ते पोट्टी हाय बाई तशीच, आपण बोललो गिल्लो तर अजून जास्त वाढून जाईल बोलाले. काय बोलू शकतो तसं पाहतो म्हटलं तर चंदाचंही बरोबरच आहे, काही चुकलं नाही तिचं, तिची शेवटी पोरगी होय. आज कशानं काही झालं असतं त्या पोरीले जो रोशनीले तर काय हे झालं असतं, किती भयानक झालं असतं.
ए रोशनी पोरी असं घर सोडून जायचं नाही, इकडे यायचं मायच्या घरी, माया घरी यायचं मामाच्या घरी, इकडं असं इकडं तिकडं जायचं नाही बाई कुठंच. हा मागं तुझे बोललो आम्ही, कायच्यासाठी बोललो का तुझ्या चांगल्यासाठीच बोललो ना, आम्हाला काय तुझं घर तोडत होतं का? हा यावेळेस तुझी चुकी नसल्यावर आम्ही काही मूर्ख आहे का तुलेच म्हणणार आहे हर वेळेस? आम्ही बी काय आहे काय नाही पाहू ना, आता बिलकुल पाठवत नाही तुले. भाऊजी तर माय भांडण झालं तरी चालन बाई, पण तुला पाठवू पाठवू देत नाही मी बाई.
नाही नाही, माय पोरगी काही मध्ये प्यारी नाही का? लग्न करून दिलं म्हणजे काय तिले वाऱ्यावर सोडून दिलं का तिले? मी ना चांगल्यासाठी दिलं ना तिले, चांगलं व्हावं माय पोरीचं म्हणून. काय बरं एवढं होऊ नाही बी. हा नाही तिचा सासरा आला, नाही तिची सासूही आली, नाही ननद आली. नवऱ्याने इथपर्यंत सोडून दिलं त्या जवयानं आणि चालला गेला जवाई बी. मग किती माणूस की मानाव यायची वाली. मीच पाठवत नाही आता.
जी चरण दादा त्या पोरीले बोलून राहिले सर्वेच्या सर्वे, त्याले काही बेकार नसन वाटत का जी चरण भाऊ? आ पण आता ते सूरजही बोलून राहिला बहिणीले, आता तिची डिलेवरी झाली आहे तर कसं नाजूक काम पडते जी. असं नाही ना बहिणीले मायवाल्या बाईले बेकार नाही वाटलं तर काय? आ किती घाबरली जी मग आणि ते लय घाबरली होती ना ते बी. नाही नाही हे तुम्ही गलत बोलून राहिले चरण भाऊ. ए ती तिचं तिले लहानशी नात आहे, तिले भेव नाही का? मग तिले भेव आहे ना, कशान काही त्या रोशनील झाला तर ती त्याच्यावर नाही येणार का? तुम्ही सांगा बरं, असे कसे बोलून राहिले तुम्ही?
अहो पण बाई येऊन तर पाहिले पाहिजे होतं पोरगी नाही कशी आहे कशी नाही. हा त्या जवळानं सोडून दिलं आणि बस चालले गेले दरवाजापर्यंत.
आता त्याला माहित आहे ना जी मायच्या घरी सोडून दिलं तर आता चांगलीच राहीन बा म्हणून. अशा याच्यात थे बी येन समजा अजून जास्त गरमागरमी होयन बिनफालतू, म्हणून ते तिकडंच आहे. रातची रात जाऊ द्या, उद्या माहित पडन काय आहे काय नाही. येतेच ना बाई, एवढी कठोर नाही आहे ना जी तिची सासू बी माय बहीण.
काही असू दे बाई बबिता, काही असू दे, आता मी माया पोरीले पाठवत नाही बाई. आ तिची पोरगी लाडाची असं निर्मलाबाईची त्याची पोरगी, तर मग माया पोरीवर काही ते काही हे करते का? लाडाची आहे तर माया पोरीले काही काही काऊन बोलते बा म्हणतो मी. आ अरे असन ते भाकऱ्याची असू दे असली तर, आ यायच्या काही घरी नेऊन नाही बसवली होती माई पोरगी मी न बसव बसवाले त्याले भेटत होती तर माया पोरीले कोण नाही कोणी भेटलाच असताना. आता असं वाटलं जाऊ दे बा, दोघाचं मन आहे एकमेकात. ते पोरगी म्हणे मी त्याच्याशिवाय करत नाही, तोही म्हणे हिच्याशिवाय करत नाही, म्हणून जाऊ द्या बा, घरानं चांगलं आहे, सर्व चांगलं आहे आ म्हणून दिली. नाही तर काय माया पोरगी चांगली पडत नव्हती का? आणि ते लोक काही असेच बोलत होते का माया पोरीले?
चंदा आता काय बोलू हो मी चंदा तुले? हा त्या पोरीले भेटत होता दुसरा चांगला, त्याले भेटत होती दुसरी चांगली. ह्यो विचार करून काही फायदा आहे का आता? तू सांग बरं. एक लेकरू आहे त्याचं, चांगला संसार चालू आहे त्याचा, आपसात चांगला आहे ना. आ त्या ज्योतीमुळेच झालं का नाही त्याचं? निघन ना काही नाही काही मार्ग होईनच ना बाई, काढनच ना आता.
काय बरं रोशने, तिले भूक लागली व जाय बरं तिले अंदर जाय बरं, तिले दूध पाच घेच. आ आणि ते आपल्या सोनमले चाय झाला का म्हणून विचार. आ तिले पाठव बरं चाय घेऊन. बसावं बबिता, बस बरं, बस बरं दया, बस बस. पहिले डोकं खराब झालं, थोडंसं चाय पेलं तेवढंच बरं लागन. बस मांडायला लावला त्या पोरीले चाय मीनं. बस जाय बरं बाई अंदर जाय ना, जाय रोशनी, टेन्शन नको घेऊ. हावा आम्ही मेलं नाही काय आजच मराले. काय गरज चालली होती हो तुले भांड्यावरनं फंड्यावरनं वावरानं हिंडाची वा? आ घर आहे चुपचाप आपला गुटू गुटू घरी यायचं बिन फालतूचा. मी आव ना तुझी माय आहे ना जिंदाबाद.
आली वाटते खरं ना रोशनी, आणलं वाटते ना तिले. मले गंगा सांगे बाई आता आणलं म्हणे रोशनीले, आली म्हणे घरी.
हो ना व, आणलं ना. ते काय घरात बसलेली आहे ना. आतापर्यंत गोष्टीच तर चालू होते त्याचं. तिचा मामा आहे, मामी आहे, तिचा बापही म्हणते पाठवत नाही म्हणते आता रोशनीले. माय येथे वाली आपली चंदा किती बोलून राहिली, मग लय चिडली चंदा आता. अन काय करून बाई व, पोरीचं म, असं असल्यावर कोणत्याही मायले वाटतेच असं.
कायच्यासाठी झालं व यायचं एवढं मोठं?
<laughs> आता काय सांगू बाई तुम्हाला अंजनी बाई. <laughs> अहो यायची सून आहे ना कौसुबाईची, कशा सांभाळते ना कशा नाही तर काय माहित का बापा. अहो लयच तोंड आहे बापा ती ज्योती निर्मला बाईची पोरगी. हा तिचा बापही काढला म्हणते. मी आता गोष्टी ऐकतच होतो. चाय हे गंगाई होती इथं, गंगा आत्ताच गेली घरी. <laughs> तिले काही काही बोलते म्हणते, हा मेकअपच करून राहते म्हणते, कामच करत नाही म्हणते, मामा आईलेच नोकरी वाणी करायला लावते म्हणते, असं तसं यायची सून बोलली वाटते कौसुबाईची तिले. <laughs> म्हणून झालं त्याचं. आणि हे गेली मग रागात. म्हणूनच एवढ्या भेऊ भेऊ राहते हो या कौसुबाई सुनेले. आ, <laughs> निर्मला बाईले एकही नाही सांगत बाई पोरीविषयी, माझ्याजवळच सांगते त्या. आ, <laughs> नवल वाटते बाई मला या कौसुबाईचं.
करतो बाई मग अंत घरात झगडे लावतो का? मी जर चुपचाप नाही बसली तर रोजचे झगडे व्हायचे बाई पोराचे आणि सुनेचे मायावाल्या. आणि त्याच्यात आम्ही दोघं नवरा बायको, पिसाचं वय लहानसा नातू झाला बाई मायावाला. आता ह्या वयात कुठं राहू बाई पोरापासून अलग मी, सांग बरं. आ कुठं झगडे करत बसतो, जेवढं होते आपल्याकडून तेवढं कानाडोळ्या करा लागते हो, नाही का जी शकुनी बाई?
<laughs> विचारू नाही कोणाले राहिल्या त्या शकुनी बाईले. शकुनी बाई तर तुफानच आहे, त्याच्या दोन्ही सुना पाहिल्या नाही का बिचारे कशा आहेत. <laughs> एवढी छाया आहे. जाऊ दे बाई, ऐकू जाईल. <laughs>
एवढी बदमाश का मी आणते? आ तू सून आल्यावर माहित पडन ना किती चांगली राहतो सुनेसोबत. तर एवढी बदमाश आहो मी का मायावाल्या सुनेले मी काय हात पाय बांधून ठेवतो? पाय बांधतो त्याचे, हात बांधतो, तोंड बांधतो आ माय सुनेचं, आणि त्याले घराच्या बाहेर येऊच नाही देत. बापा काय बोलते काय नाही बोलत.
आज एवढ्या कायले सिरियस होऊन राहिल्या तुम्ही. मजा केली ना मी ना बिचारे वा.
पाय गो बाई, ह्या आणतीले ना बिलकुल लाज नाही हो अंजनी बाई. विषय कोणता चालू आणि हिची आपली मजाकच चालू. आ आणि ते बी त्या क- शकुनी बाई सोबत. आता मले जरी म्हणलं असतं तर मी चुपचाप राहिली असती बाई. आ गोष्ट उडून दिली. ते शकुनी बाईले म्हणते, शकुनी बाई तर नागिन सारखी फुसफुस फुसफुस करून राहिली <laughs> म्हटल्याबरोबर.
नाही आता तुझ्या सून आल्यावर तुला माहीतच पडन ना बाई, किती घरात दाबून ठेवशील गोष्टी. तर बाजार तर निघणारच आहे आज ना उद्या. आ घर होय भांडत वाजणारच आहे नेहमी. मलेस मले मलेस मले. काय मी काय डाकू आहे का बिचारे? आ डाकू राहिले. माया सुना तर फ्री आहे, कुठेही जाते कुठेही येते.
हो
शकुनी बाई, तुमच्या पू सुनाला प्रिय आहे. कोण म्हणलं तुम्हाला? मजाक केली मी, मजाक केली. खूपच फ्री आहे ना जी तुमच्या सुना, लय फ्री आहे बापा खरंच. मी बी मावाल्या सुनेली एवढं फ्रीडम नाही देईन.
काय हाय कशी टोमणे मारती येते आईले शकुनी बाईले. अंता अंता अशी बोलणे अंतालीच येते बाई.